मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एक्केचाळीस. ना कोई किया सिंगार फिर भी कितनी सुंदर हो. राजीव, तुमच्या नजरेतील प्रश्न जाणवतात मला. एक क्षण वाटले सांगावे तुम्हाला की समीरची आठवण आली, सगळं सांगून टाकावं. पण पण अजून आपण फारसे ओळखत नाही ना एकमेकांना. एवढ्यात नाही जमणार मला सर्व काही सांगायला. बघू पुन्हा कधीतरी. आज आनंदाच्या क्षणी तरी उगाच दुःखाची उजळणी नको. Can I get you something to drink? मोबाईलमध्ये आलेल्या फोनला कट करत त्याने तिच्याकडे पाहिले. क्षणभर दचकली अन विचारातून बाहेर. बापरे, मी त्या ज्युनियर्समधून सटकले ड्रिंक्स नकोत म्हणून. आणि आता राजीव काय विचारत आहेत, यांना काय सांगू? ते मी. मेघा, ड्रिंक्स म्हणजे हार्ड ड्रिंक्स विचारत नाहीये मी. किती ते आश्चर्य आणि गोंधळ चेहऱ्यावर. सतत माझ्याबद्दल गैरसमज करायलाच हवे का? मी का तुम्हाला अल्कोहोलिक ड्रिंक्सबद्दल विचारेन? Let me clarify, नाहीतर पुन्हा कन्फ्युजन. ऑरेंज ज्यूस की सॉफ्ट ड्रिंक? टी किंवा कॉफी मिळणार नाही, कारण आज आपला सुप्रीम सीसाईड कॅफे बंद आहे. मागे वळून पाहत त्याची नजर वर केबिनकडे गेली. त्याच्या केबिनच्या दिशेने पाहत तीही खुदकन हसली. ऑरेंज ज्यूस चालेल. ओके. अन तो जागचा उठला. ब्लेझर काढून तिथेच चेअरला अडकवले. Formal celebration over. हे ठेवा. कफलिंक्स काढून तिच्यासमोर धरले. मी? इथे अजून कोणी आहे का? मला नंतर द्या. तिने नकळतच पुढे केलेल्या हातात कफलिंक्स ठेवत शर्टच्या स्लीव्स फोल्ड करत निघाला. कफलिंक्स ठेवलेली मूठ बंद करत ती पाहतच राहिली. हे कुठे निघाले? अच्छा, स्वतः ज्यूस आणायला गेले. मला वाटलं वेटरला हाक मारतील. आवड आहे यांना कामाची. ब्रेकआउटमधूनही कॉफी घेण्यासाठी स्वतःच येतात. कधीच गीताला सांगत नाहीत. तीही राजीव सरांचे कौतुक करतच असते. तिला सहानंतर थांबायला लावत नाहीत, कितीही जास्त काम असले तरी. ध्रुव लहान आहे, you must go home on time असे तिला सांगून ठेवले आहे. शनिवारी स्वतः ऑफिसला येतात, पण गीताला सुट्टी असते.
काम मात्र चोख हवे एवढाच आग्रह. अन काम नाही झाले तर चिडतातही तेवढेच. मी पार्टीत येत नाही म्हणूनही चिडले. चिडकू मेहराजी. मला फरक पडतो हक्काने ओरडणारे राजीव आणि तुमची मेहरागिरी सहजच मान्य करणारी मी. आवडतंय तुमचं हे हक्काने रागावणं. पण का आवडतंय? छे छे, असं काही नाही. मेघा, काहीही विचार करतेस. टेबलवर ठेवलेल्या पर्सची मागची चेन उघडत सहजच हातातील कफलिंक्स त्यात ठेवले. त्याने वेटरच्या ट्रेमधून ज्यूसचे ग्लास उचलले अन वळला. मेघा त्याच्याकडे बघत विचारात हरवलेली त्याला दिसली. मेघा, काय एवढे पाहत आहात? कसला विचार करत आहात? चेहऱ्यावर गोड हसू आहे. माझ्या साध्याशा वाक्याने तुम्हाला हसवले, बरे वाटले. वातावरण जरा जास्तच गंभीर झालेले. चला, थोडा वेळ तरी मिळेल बोलायला. मी म्हणालो आत बसूया तर नाही म्हणालात. मे बी माझ्याप्रमाणेच तुम्हालाही ही शांत निवांत जागा आवडली आहे. वारा आहे बऱ्यापैकी आणि तुमच्या त्या केसांच्या छोट्या छोट्या बटा आज काही तुमचं ऐकणार नाहीत. गालावर रुळत वाऱ्यावर भुरभुरत आहेत केस आणि त्यांना सारखं कानामागे सारण्याची तुमची धडपड. राहू द्या ना तशाच, सुंदर दिसतात. छान लांब असतील ना तुमचे केस? कधीच का मोकळे सोडत नाही? गेल्या महिन्याभरात एकदाही नाही. नेहमीच घट्ट बनमध्ये लॉक केलेले असतात. पार्टीसाठी टेक्नोसिस टीम मेंबर्स पूर्ण मेकओव्हर करून आले आहेत असे वाटत आहे. त्या मेकअप आणि डिफरंट कॉस्च्युम्समध्ये राधिका आणि मीनलला तर मी पटकन ओळखलं पण नाही. आणि मेघा, एक तुम्ही आहात. पार्टी आहे, तुम्ही प्रोजेक्ट लीडर आहात, तरी आजही नो मेकअप, सिम्पल लुक. पण खरंच तुम्हाला या मेकअपच्या रंगरंगोटीची गरजच नाही. तुमचं साधेपणातलं सौंदर्य, चेहऱ्यावर आजच्या यशाचे तेज आहे, डोळ्यात समाधानाची चमक आहे आणि ओठांवर हसू आणि सोबत गालावरची गोड खळी. मेघा, आप ऐसे ही सुंदर हो. ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, कितनी सुंदर हो.
राजीव हातातील दोन्ही ग्लास सांभाळत सावकाश चालत होता, पण मेघाकडे पाहत त्याच्याही चेहऱ्यावर आनंद होताच. किती उंच आहेत राजीव. आज फोटोच्या वेळी समोर उभे राहिले तेव्हा जास्तच जाणवले. आणि मी एवढीशी, जेमतेम त्यांच्या खांद्यापर्यंत पोहोचणारी माझी उंची. त्यांना माझ्याशी बोलताना किंचित वाकूनच बोलावे लागते. ज्यूसचे ग्लास हातात घेऊन चालत आहेत तरी तितकेच रुबाबदार दिसतात. काय हौस आहे यांना ब्लेझर काढून ठेवायची, देव जाणे. ठरलेल्या मीटिंग्सपुरते ब्लेझर अडकवतात, इतर वेळी ब्लेझरला विश्रांती असते खुर्चीवर. म्हणे फॉर्मल सेलिब्रेशन ओव्हर, लगेच स्लीव्स फोल्ड करून झाल्या. कशाला असं गुडघ्यावर समोर बसायचं? त्या अरमानी सूटच्या ट्राउझरला सुकलेले गवत आणि माती चिकटली ना, पण यांना त्याची पर्वा नाही. आज तर सकाळपासून धावपळच सुरू आहे यांची. शेव्हिंग करायलाही वेळ मिळालेला दिसत नाही. बट हा natural stubble beard look suits him. त्या रॉयल दिसण्यात भर घालत आहे. मेघा, काय विचार करत आहेस? मेघा, राजीवना असे बघू नकोस. तो टेबलजवळ आलेला जाणवताच तिने नजर वळवली. दोघांचे ऑरेंज ज्यूसचे ग्लास टेबलवर ठेवत समोरच्या खुर्चीवर बसला. त्याला thanks म्हणत स्वतःचा ज्यूसचा ग्लास उचलत मेघा त्याच्या ग्लासकडे पाहत होती. राजीवनी स्वतःसाठीही ज्यूस आणले? माझ्यामुळे? माझ्यासमोर ड्रिंक्स घेणे योग्य नाही असे वाटत आहे का? मिस्टर मेहरा, तुम्हीही ऑरेंज ज्यूस? म्हणजे तुम्ही? तिची नजर त्याच्या ज्यूसच्या ग्लासवर स्थिरावलेली जाणवली आणि डोळ्यातील प्रश्नही समजलाच. I don't drink. खरंच? ज्यूसचा ग्लास ओठांपर्यंत पोहोचलाच नाही आणि डोळ्यात प्रचंड आश्चर्य. Why? What's so surprising? ज्यूसचा घोट घेत तिच्याकडे रोखून बघणारी त्याची नजर. नाही, कॉर्पोरेट सेलिब्रेशन आणि ड्रिंक्स हे समीकरण रूढ आहे म्हणून आश्चर्य वाटले. प्रत्येकाच्या सेलिब्रेशनच्या व्याख्या वेगळ्या असू शकतात Miss Joshi. So congratulations to us. Cheers. त्याने तिच्या हातातील ऑरेंज ज्यूसच्या ग्लासवर हलकेच आपला ग्लास टेकवला आणि ती पुन्हा आनंदाने खळखळून हसली. राजीव, तुम्ही ड्रिंक्स घेत नाही म्हणून मला का आनंद होत आहे ते माहीत नाही, बट फेल्ट गुड. वेगळे आहात तुम्ही नक्कीच. मेघा, इथे निवांत तुमच्यासोबत बसणे, समोर हा समुद्र आणि त्या लाटांप्रमाणे खळाळते तुमचे हसू, बस और क्या चाहिए जिंदगी में.
ज्युनियर्सच्या उत्साहाला उधाण आले आहे. दुपारपासून पार्टीच्या तयारीत आहेत. ती वळून टेक्नोसिस टीमकडे पाहत होती. सिनियर मेंबर्सही पूर्णपणे एन्जॉय करत आहेत. तो पार्टी हॉलमध्ये बसलेल्या प्रकाश सर आणि भास्कर सरांकडे पाहत होता. मग तुम्ही का नाही थांबलात त्यांच्यासोबत? प्रकाश सरांना हुलकावणी देऊन बाहेर आलात. मिश्किल हसू तिच्या चेहऱ्यावर. ठीक आहे, मी इथे बसलेले नको असेल तर फाईन, मी आत जाऊन बसतो, असे म्हणून अचानक उभा राहिला आणि ती पाहतच राहिली. अरे एकदम काय झालं तुम्हाला? राजीव ठीक आहात ना? हे पण आर्यासारखेच आहे, झटक्यात राग येतो. आणि तुम्हीही चला आत, तुमचे भास्कर सरही तिथेच आहेत, बसूया आपण सिनियर मेंबर्ससोबत टेकओव्हर डिस्कशन करत. आवाजात प्रचंड त्रासिकपणा. मेघा, मला तुमच्यासोबत वेळ घालवायचा आहे हेही समजत नाही का? अहो मिस्टर मेहरा, मी असं कुठे म्हणाले? मग काय म्हणालात तुम्ही? काय नाही. तो अजूनही एक हात ट्राउझरच्या खिशात अडकवून उभा. बसा इथे शांतपणे. एवढे रागवायला काय झाले? चिडायला तर मी हवे. आता तिचाही आवाज वाढलेला. का? आता मी काय केले? खुर्ची मागे सरकवत निवांतपणे बसला. फोन कोणी स्विच ऑफ ठेवलेला सकाळी? ओ रिअली? केबिनमध्ये मोबाईल ठेवून गार्डनमध्ये कोण आलेलं? अच्छा, म्हणजे चूक माझी आहे तर? नाहीतर काय माझी? हे पहा मिस्टर मेहरा. तिने हातातील ज्यूसचा ग्लास टेबलवर जोरातच ठेवला. बोला मिस जोशी. त्यानेही तिच्यापेक्षा किंचित जोरात ग्लास आपटत हाताची घडी घालत नजरेनेच तिला दिलेले आव्हान. अन डोळे बारीक करून त्याच्याकडे पाहणारी ती. कुठल्याही क्षणी वाद सुरू करण्याच्या पावित्र्यात दोघेही. अन पुढच्याच क्षणी डोळे मिटत नकारार्थी मान हलवत हसणारी ती. मिस्टर मेहरा, टेक्नोसिस विन केले तरी आपले वाद काही संपणार नाहीत. मे बी टेक्नोसिस विन करण्यामागे हेच आर्ग्युमेंट्स कारणीभूत आहेत. ते कसे काय मिस्टर मेहरा? आपण टर्म शीटमधील एकही मुद्दा वाद न घालता मान्य केला का मिस जोशी? नाही. किंचितसे नाक वर ओढत डोळे बारीक करत तिचे हसू. येस, आणि त्यामुळेच या आर्ग्युमेंट्सनी आपली मदतच केली आहे. दोघांच्या मतांचा समन्वय साधून टेकओव्हरसाठी बेस्ट स्ट्रॅटेजी बनवली गेली. ओके मिस्टर मेहरा, सो तुमचे असे म्हणणे आहे की we should keep arguing.
हां, म्हणजे वादविवादातून काही चांगले आउटकम मिळणार असेल तर नक्कीच. आर्ग्युमेंट्स अच्छे हैं. किंचितसे हसत त्याचे उत्तर. काही मिस्टर मेहरा, ते वॉशिंग पावडरची टॅगलाईन आहे ना, दाग अच्छे हैं, तसं वाटत आहे हे. आर्ग्युमेंट्स अच्छे हैं आपल्या टेक्नोसिस प्रोजेक्टची टॅगलाईन. हातात टॅगलाईनचे पोस्टर धरलेले असावे असे मेघाचे हावभाव अन हातवारे. Miss Joshi, you are, I know, bit crazy. तिने ज्यूसचा ग्लास उचलत खांदे उडवले अन पुन्हा हसू लागली. मेघा, झाले हसणे सुरू. एका हाताने चेहरा झाकत मनसोक्त हसणे. ज्यूसचा ग्लास सांभाळा. हसायला कारण लागतच नाही काही. स्वतःच जोक करायचा, स्वतःच हसायचं. कसं काय जमतं तुम्हाला? And now I am also laughing with you. हसताना ज्यूस सांडू शकते या भीतीने ग्लास टेबलवर ठेवत राजीवकडे डोळे मोठे करून पाहिले. अरे वा राजीव, आज बरेच दिवसांनी रॅबिट टीथ स्माईल. राजीव, हसत जा असेच. एवढे मोत्यांसारखे टप्पोरे दात आहेत आणि ती लपवण्याची धडपड. लगेच मान खाली घालून कपाळावर बोटं घासण्याची गरज नाही. राजीव, हे हसू आणि आनंद तुमच्या चेहऱ्यावर सदैव असाच राहू दे. मेघा, माझा आनंद तर तुमच्या सोबतीत आहे. पार्टी हॉलच्या काचेजवळ बसलेले सिद्धार्थ अन राधिका. सिद्धार्थने त्याच्या हातातील बियरचा घोट घेत राधिकाकडे पाहिले. तिच्या हातातील कॉकटेलच्या ग्लासमध्ये स्टिअर स्टिक गोलगोल फिरवत ती बाहेर बघत होती. राधिका, लक्ष कुठे आहे? सिद्धार्थने तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवली. बाहेर बघ, असे त्याला नजरेनेच खुणावत राधिका कौतुकाने राजीव सर आणि मेघा मॅमकडे पाहत होती. ओ फायनली राजीव सर आणि मेघा मॅमना बसून बोलायला मिळाले. Since morning both were busy. सिद्धार्थने बियरचा ग्लास टेबलवर ठेवत बाहेर पाहिले. Hmm, they look cute together, happy. राधिकाच्या स्वप्नाळू डोळ्यांकडे पाहत सिद्धार्थचे डोळे बारीक झालेले. अय राधिका, तुझी गाडी कुठल्या ट्रॅकवर चाललीये? ते आपले सर आणि मॅम आहेत, जास्त डोकं लावू नको. तू गप रे, किती छान दिसतात दोघे एकत्र. मघाशी मॅमसोबत सर गार्डनमध्ये आले ना, हाय, माझीच हार्टबीट स्किप झाली. They just look perfect together. कॉकटेलचा मोठा घोट घेत तिने डोळे मिचकावले. ही राधे पण मॅड आहे. ऑल the time हिच्या डोक्यात एकच चॅनल सुरू असतो, लव्ह स्टोरी. प्रोजेक्टच्या कामात हुशार आहे, पण उगाचच स्वप्न बघायची सवय आहे. टिपिकल बॉलिवूड ड्रीम्स, फिल्मी कुठची.
Radhika, don't even think about it. आणि मॅमसमोर तर चुकूनही बोलू नकोस. Megha ma'am is strong and independent woman. एकट्याने आर्याला सांभाळत आहेत. And Arya is such a adorable girl. Same Megha मॅमचे mini रूप. मॅमचे करिअर बेस्ट आहे. जे ठरवले ते अचीव्ह केले आहे. मॅमना सपोर्टची गरजच नाही. त्याने राजीव सरांकडे पाहिले. तुम्ही सगळीच मुलं प्रेमाच्या बाबतीत मंद असता का रे? मी सपोर्टबद्दल बोलले का? मी सोबतीबद्दल बोलत आहे. Everyone needs a companion. कुणीतरी हक्काचं माणूस प्रत्येकाला हवं असतं. आणि मी तुला राजीव सरांबद्दलही बोललेच ना? He is also alone. Single parent आहेत. जिया पण क्यूट आहे. लास्ट दिवाळी पार्टीत आलेली ऑफिसला. खूप गोड गोड आहे ती, अगदी मेघा मॅमसारखी. राधिकाची नजर अजूनही राजीव आणि मेघावरच खिळलेली. ए राधिका, तू इथे बसून मॅचमेकिंग करू नकोस हां. अँड I don't think की त्या दोघांच्या मनात तसे काही असेल. दोघांची किती डिफरंट बॅकग्राऊंड्स आहेत. नाही ग, they both are best colleagues. And हे काही त्यांचं वय नाही प्रेम and all. Hope you understand. Siddharth, love is a beautiful feeling. इथे वयाचा प्रश्न कुठून आला? अँड I feel ते दोघे ज्या वयात आहेत ना, त्यांना खरंच एकमेकांच्या सोबतीची गरज आहे. जर मला जसे वाटते तसे झाले ना, तर Megha ma'am and Rajiv sir यांची the most beautiful love story असेल. ओए love guru Radhika, control your dreams. Cocktail संपव, डिनर करायचंय. तिने ओठ तिरपे करत त्याला वेडावून तर दाखवलेच. मी पण कुठल्या बुद्धुरामशी बोलते आहे? सिडला माझ्या मनातलं समजत नाही. मेघा मॅम आणि राजीव सर ही अनोखी प्रेमकहाणी याला काय समजणार? कप्पाळ. रिकाम्या ज्यूसच्या ग्लासवर बोट फिरवत मेघा पुन्हा एकदा खडकांवर आदळणाऱ्या लाटा पाहत होती. राजीव पुढे काही बोलणार तेवढ्यात मेघाचा फोन वाजला. प्रिया कॉलिंग असे दिसत होते. तिने एकवार राजीवकडे बघत फोन कट केला. प्रिया नक्कीच कॉंग्रॅच्युलेशन्स करण्यासाठी फोन करत आहे. सुप्रीम प्रेस कॉन्फरन्स तर न्यूजमध्ये पाहिलीच असणार. आणि आता ती माझे डोके खाणार आहे. राजीव आणि मी स्टेजवर होतो हे तर सर्वांना कळले आहेच. गेल्यावेळी मी तिला अर्धवट माहिती दिलेली. आता माझे काही खरे नाही. तिला निवांतपणे समजवावे लागेल. आणि आत्ता राजीवजींसमोर तर बोलणे नकोच.
Miss Joshi, तुम्ही फोन अटेंड करा. Not a problem. नाही, it's okay. मैत्रिणीचा होता, नंतर बोलेन. ओ I C. पण यावेळी मैत्रिणीशी इकॉनॉमिक पॉलिसी डिस्कस करणार असाल तर तीस वर्ष जुनी करू नका, रिसेंट वन करा. त्याच्या चेहऱ्यावरचे मिश्किल हसू अन मेघाचे डोळे आश्चर्याने मोठे. मिस्टर मेहरा? हसतच डोळे बंद झाले. राजीव पण ना, भारी थट्टा सुचते आहे आज. मेघा, ये थोड़ा सा हंसी मजाक अब आपके साथ ही तो कर सकते हैं ना? Sorry miss Joshi. So office सोडले तर do you have friends? खूप कमी. आणि तुम्हाला? Same, only few. हो ना, आणि जे आहेत तेही तक्रार करत असतात की आपण त्यांच्यासाठी वेळ देत नाही. True. Busy schedules. Sometimes तर फॅमिलीसाठीही वेळ देता येत नाही. त्याने हताशपणे मान खाली घातली आणि तिच्या मनात कालवाकालव झाली. मिस्टर मेहरा, आज सकाळी मुलीला भेटला नाहीत ना? How do you know? त्याने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. बस समजले. तुमच्या चेहऱ्यावर जी गिल्ट फिलिंग आहे ना, ती माझ्या परिचयाची आहे. गेले महिनाभर याच गिल्टसोबत मीही जगत आहे. Not enough time for Aayu. तिनेही उसासा टाकला. राजीव, एकसारखंच आहे आपलं आयुष्य, नुसती धावपळ. Yeah right Miss Joshi, same here. या महिन्यात जियासोबत फारसा वेळच मिळाला नाही आणि उद्या पुन्हा खरगपूर व्हिजिट आहे. She is upset with me. I can understand. मग नका ना जाऊ खरगपूरला. मेघा, माझ्या जियाने पण फोनवर हेच सांगितले, नको ना जाऊस. आत्ता तुमच्या आवाजातही तीच आर्तता आहे जी जियाच्या आवाजात होती. एप्रिल थर्ड वीकमध्येच जायचा प्लॅन होता, पण जमले नाही. आता तर जावेच लागेल. राजीव, एप्रिल थर्ड वीकमध्ये टेक्नोसिसमुळे शांघाय व्हिजिट आणि ही खरगपूर व्हिजिटही कॅन्सल झाली हे जाणवतंय मला. पण आता तरी मुलीसाठी थांबा ना. बोलून बघते, बघू ऐकतात का. मग पॉसिबल असेल तर अजून थोडीशी पोस्टपोन करा ना. आपल्याला मुलींसोबत वीकेंडच मिळतो आणि गेला पूर्ण महिना आपण टेक्नोसिसमुळे बिझी होतो. सॅटरडे संडे पण व्हिडिओ कॉल्स असायचे आपले, त्यात तुमचे इंटरनॅशनल ट्रॅव्हल्स होते. ॲटलिस्ट हा वीकेंड तरी तुम्हाला तिच्यासोबत स्पेंड करता येईल. पुन्हा नेक्स्ट वीक शांघाय व्हिजिट आहे. बघूया. I don't know, last minute काही चेंजेस करता येतील का? दुसरे कोणी नाही जाऊ शकत का? Have to check with Prakash sir. मी सांगू का? ते ऐकतील माझं.
किंचित हसला तिच्याकडे बघून. मेघा, माझ्यासाठी आणि जियासाठी एवढी तळमळ. ओ येस, तुमचे तर ऐकतीलच. How can I forget? तुम्ही त्यांच्या फेवरेट प्रोजेक्ट लीडर आहात, त्यांच्यासोबत जोक्स शेअर करणाऱ्या. काय म्हणालात मिस्टर मेहरा? तिने ज्यूसचा रिकामा ग्लास जवळजवळ टेबलवर आपटलाच. नथिंग. रागातच ती तोंड फिरवून बसली. आधी थट्टा करायची आणि मग नथिंग म्हणायचं, हे बरं यांचं. What happened? Megha पुन्हा गाल फुगवून राग. समुद्राकडे बघून राग कमी होणार आहे का? सेम जिया आहात, ती पण अशीच रुसते, पण कधी कधीच. Okay sorry, तुम्हा दोघांना हसायला खूप आवडते असे म्हटले तर चालेल का? That's better. आणि आहोत आम्ही बेस्ट फ्रेंड्स, प्रकाश सर आणि मी, ज्या दिवशी भेटलो तेव्हापासूनच. आता नीट त्याच्याकडे बघत वळून बसली. ओ सरप्रायझिंग, पहिल्या भेटीतच मैत्री. It happens. कधीकधी एका भेटीतच एखादी व्यक्ती खूप ओळखीची वाटते, अचानक सूर जुळल्यासारखे वाटतात आणि मैत्री होते. मिस जोशी, आणि कधीकधी अनेक भेटींनंतरही एखादी व्यक्ती अनोळखीच राहते. हातातील घड्याळाला गोल फिरवत तिने मान खाली घातलेली, पण राजीव तिच्याकडे एकटक बघत आहे हे तिला जाणवले. राजीव, या प्रश्नाचा रोख मला समजत आहे, पण आपलं नातं नक्कीच एका कलीगपेक्षा जास्त आहे. नाहीतर तुमच्यासोबत इथे पार्टीत आले असते का? इतका वेळ इथे बसले असते का? आता मैत्री आहे हे ओरडूनच सांगावे लागेल का? समजून नाही घेता येत का हो तुम्हाला? Yes Mister Mehra, human relations are complex. काही नाती जुळायला, फुलायला, बहरायला वेळ द्यावा लागतो, या फुलांप्रमाणेच. तिने टेबलवरील छोट्याशा फ्लॉवरपॉटमधील निशिगंधाच्या कळीला अलगद हात लावला. आता ही बंद कळी. तुम्ही म्हणालात आत्ताच्या आत्ता उमललीच पाहिजे, तर तसं नाही ना होऊ शकत. तुम्ही ओढून ताणून तिच्या पाकळ्या उलगडण्याचा प्रयत्न केला तर तिचे हे एवढे सुंदर फूल तयार होणारच नाही. So patience is must. नातंही तसंच असतं. मेघा, खूप छान बोलता तुम्ही. I like that. नातं जुळायला, फुलायला, बहरायला. At least there are hopes. नातं जुळू शकतो.
Yes, patience is key to success. मला पुष्कळ वाट बघावी लागणार आहे. नाकावर मूठ घासत तो तोंडातच पुटपुटला तरी मेघाच्या कानी त्यातील काही शब्द पडलेच. राजीव नक्की कुठल्या सक्सेसबद्दल बोलत आहेत आणि कुणाची वाट बघायची? मी काही चुकीचं बोलले का, की माझ्या बोलण्याचा काही वेगळा अर्थ? मी स्पष्टच बोललेलं बरं. मिस्टर मेहरा, I mean मैत्रीचं नातं. फुलांना गोंजारतच तिने हळूच त्याच्याकडे पाहिलं. मेघा, मैत्रीचं नातं मान्य केलं हेही खूप आहे माझ्यासाठी. हे नातं हळूवारच फुलू दे. मी वाट पाहायला तयार आहे. येस, डेफिनेटली मिस जोशी, मैत्रीचंच नातं. काळजी घेणारं, साथ देणारं, रागावणारं, चिडणारं, वाद घालणारं, थट्टा करणारं, हसवणारं, टेन्शन वाटून घेणारं, मनातलं सगळं बोलता येणारं. The most beautiful relationship in the world, friendship.